कसं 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 बसायला हवं ते?
हे काय?
आता बसू नको.
मी कसं दाखवलं?
कसं?
तसंच बस. आता मला नाही जमणार.
तेवढं तसं मला जमणार नाही रे.
एवढंच ते.
मी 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 ए बघ हा, माझ्यानं होतंय काय बघ.
अगं लागायला ऋतूला.
बरं बरं.
बोला काय बोलो.
फुगते बाबा.
आणि कितना आला आणि जर बोलशील गात माझ्याची आहे, लक्षात ठेव. ए लादाबाई, मी फुगून लाणार.
फुक फुक.
अरे पेंद्या, हा गेला तरी कुठे? अरे पेंद्या, भेटतच नाहीये. अरे अरे बापरे, त्याचं असं काय होतंय? अरे पेंद्या, पेंद्या, काय झालं तरी काय? पेंद्या, या चिन्ह काही मला तर दिसत नाही. राधे, अगे राधे, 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 अगे राधे, कोणा नाहीच? अगे राधे, राधे.
पेंद्या, अरे पेंद्या, माझ्या परमप्रिय मित्रा, काय झालं तरी का? अरे जास्त फुगू नको, फुटशील. पेंद्या, ए पेंद्या, पेंद्या, ए पेंद्या, अरे बोल. बोल नकोस, माझी राधा बोलेल ना. अगे राधे, राधे, अगं बोल तरी, काय झालं तरी काय?
नाही बोलायचं. एक शब्द बोलू नकोस.
काय झालं काय?
नाही बोलायचं या.
राधे, राधे, हा हा हा, हे नाटक यातलं दिसतंय.
बोलायचं नाही म्हणजे नाही.
म्हणजे तुम्ही कोणी माझं हे बोलणार नाहीस, बोलणार नाहीस, तू सुद्धा बोलणार नाहीस.
कशाला आलास इथं?
हा म्हणजे हा हा म्हणजे बोलणार नाही.
कशाला आलास? आमची काय गरज तुला? इतर मैत्रिणी मिळाल्यात ना, इतर गवळणी मिळाल्यात ना, तिकडेच जा.
हा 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 हा, यांचं असं काय होतं काही कळत नाहीये. तरी सुद्धा राधे, तुला जर का माझ्याशी बोलायचं नसेल, जर का तुम्हाला दोघांनाही माझ्याशी बोलायचं नसेल, इथं थांबून माझा उपयोग काय आहे? मला जाणं.
ए, ए कृष्ण, मन मोहनारे धरू नको मन मोहनारे धरू
हा, काय झालं? बोलायचं नाहीये ना?
मन
बोलायचं नाहीये ना तुला? मग का?
क्षमा प्रेम धारा करा. अरे क्षमा प्रेम धारा, क्षमा प्रेम धारा, क्षमा प्रेम धारा, करा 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 क्षमा प्रेम धारा करा, क्षमा प्रेम धारा करा. ए, तुला काय वाटलं
हा म्हणजे तू बोलणार नव्हतीस ना?
मी तुझ्यावर खरी खोरी रुसले होते?
हो.
नाही, माझ्यानं ते होईल.
मग
सख्या साजनारे धरू नको अडोला, मन मोहनारे
काय झालं?
तू होतास कुठे?
मी
किती म्हणून तुझी वाट पाहायची
मी याला भेटण्यासाठी येतच होतो. आईनं जबाबदारी दिली.
कुठली?
जबाबदारी पूर्ण करणं पुत्र या नात्यानं माझं कर्तव्य नाही का? ते कर्तव्य पूर्ण करत राहिलो, यायला जरासा विलंब झाला, म्हणून हा रुसवा का म्हणून धरला होता.
अरे मला हे असं कुठं काय जमतं?
मग
या पेंद्यानं सांगितलं मला हे असं करायला.
म्हणजे हे सारं काही यात आहे आहे, पण याचं असं काय होत आहे?
हे ह्याचं नाटक होतं. हो. अरे तुला ठाऊक नाही, हा म्हणे फुगून बसलाय, हा रुसून बसलाय.
काय हा फुगवून बसलाय? हे पेंद्या, जास्त फुगू नको रे, फुटशी. हो, याचा फुगवा दूर करणं गरजेचं आहे. न पेक्षा हा काही हाताला भेटणार नाही. याच्यासाठी आता फुगवा कसा दूर करावा याची पूर्णता जादू या कृष्णाला ज्ञात आहे.
फुगून फुगून फुगा झाला याचा.
पाहायचंय. पेंद्या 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 पेंद्या.
फुगा फुटत नाही.
काय झालं काय?
तुला सांगितलं होतं ना, बोलू नको, बोलू. किती बोलू, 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 लागली.
काय झालं काय पेंद्या, काय झालं का? रागवलास का?
तू बोलतो माझ्या बरोबर.
अरे काय झालं का रागव?
मला नाही बोलायचं, माझ्याकडे तू काय बोलत नाही.
अरे पण झालं का?
मला नाही सांगायचं, तू बोलू नको.
अरे अरे काय झालं का?
तू का आला?
मी म्हणजे जाऊ का?
जा.
झालं का?
ए,
काय झालं का?
कुठे जातो?
अरे का रुसवा राग का म्हणून?
अरे पण मला इकडे पाठवलं, तुम्ही मला पाठवलं.
अरे पेंद्या,
मी एकटा आपला इथे तुला लागतोय.
तू केवळ ज्याप्रमाणे मी सांगतोय त्याप्रमाणे वर्तन ठेवतोयस, पण मला यायला विलंब झाला यालाही कारण आहे. आईनं जबाबदारी दिली.
गेला आपल्या तिकडे गवळणीला भेटायला.
माहित नाही कोण आणि तुला काय वाटतं मी गवळणींच्या घोळक्यात असतो?
नवीन कुठे तरी भेटली असेल तुला. हो.
हे बरोबर आहे तुझं. तरी सुद्धा आज माझ्या आईनं जबाबदारी माझ्या माते दिली, ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी मला जरासा विलंब झाला.
मला त्याच्यामुळे झालं झालं.
काय झालं?
मी काय केलं?
तुला सांगितलं ना बोलायचं नाही की बरोबर.
अरे पण मला नाही येत असं.
तू का म्हणे
मला कृष्णासमवेत अबोला धरायला येत नाही.
ती कशाला पाहिजे?
तो कसा जीवाभावाचा आहे ना.
आणि मी कोण आहे?
तेव्हा तेव्हा आता काय असं बोलत राहणार?
अरे किती वेळ झाला आता काय झाला?
अरे
मला भूक लागली, मला भूक लागली,
कोण? काय तुला?
भूक लागली.
अरे बापरे, हे काही बरोबर वाटत नाही.
काय लागलं?
त्याला भूक लागलंय.
अरे पोटात कवल्या आणायला लागले, कवल्या आणायला लागले.
अरे पण झाडावरच्या गवळ्यात पोटात कसं आलंय?
अरे किती तू काय सत्य करतोय?
हे झालं काय?
तुझ्या मुलं झालं.
अरे पण तुला भूत कसं लागलं?
मला भूक लागली, मला भूक लागली, भूक.
भूत कसं लागलं तुला? हा, भूक लागली.
अरे त्याला भूक लागली आहे.
तू काय आणलंयस? काय आणलंयस? काय आणलंयस?
भाकलीनी चटणी, भाकलीनी चटणी.
हा काय मध्ये अरे होय.
मला हवी. कुठे कुठे? पडली का? पडली का? तू घेतली की काय?
अरे काय झालं काय?
ए, मी काही घेतलं नाही.
अरे अरे, नाही हो इकडे.
हा, दे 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 दे. ही भाकरी आणि चटणी. काय झालं? काय झालं? रडतोयस कशाला?
नाही, तू खाणार.
मी खाणार ना.
तिथनं नको ले गाव.
का म्हणून? भूक तर लागली आहे.
भूक लागली म्हणून गाईची शेळी बघले.
<laughs> बरोबर आहे तुझं. अरे कृष्णानं शिळी भाकर खाऊ नये याच्यासाठी केवळ तुम्हाला सांगतोस कृष्णा, ही भाकरी तू खाऊ नकोस, कारण शिळे तरी सुद्धा इंद्या अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अर्थात या अन्नाचा अवमान होता उपयोगाचा नाही. तू जी काही घेऊन आलायस, अर्थात ही शिळी भाकर अमृतापेक्षा गोड लागेल.
तुला आवडेल?
होय, आवडेल ना.
तुला लालाबाई, तू काय आणलं?
मी मी नेहमीप्रमाणे गोरस आणलाय.
कुठे?
हा काय?
मान ना, खाऊया.
चला चला, आता विलंब नकोय.
चला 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 चला.
ए पेंद्या, पेंद्या, दे इकडे, दे इकडे, दे इकडे दे.
चला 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 चला.
ए, काय काय?
ए, ही घोंगडी दे, घोंगडी.
ए, घोंगडीचा मालक मी आहे.
अरे दे.
घोंगडी माझी आहे.
अरे पण बसायला हवी आहे.
घोंगडी माझी आहे, मालक मी आहे.
अरे दे ना, बसायला हवी आहे.
मी नाही देणार. लोट लोट माझी कशाला?
अरे पण बसायला रोज घालतो ना आपण.
लोट लोट माझी गोगली घेताना नाही बा, मी कशाला देऊ?
अरे दे ना.
नाही नाही, मला नाही द्यायची.
मग आता बसूया कशावर?
हा हा, म्हणजे म्हणजे याचं
लाद्याची साडी सोड.
काय?
म्हणणं असं आहे,
लाद्याची साडी सोड.
ए, काय राधेची साडी?
अशी देईन ना.
हा?
आता साडी सोडू काय?
दे ना.
अरे दे ना, तिची साडी कुठे आहे?
मी नाही देणार. नाही नाही, माझी दोंगली माझी आहे.
अरे दे ना, अरे दे ना. अरे
दोंगलीचा मालक मी आहे, मी नाही देणार.
अरे द्या, तुझी घोंगडी घेऊन बसल्यावर अन्न जेवणाची जी काही गोडी आहे ना, ती
काय?
होय होय,
फार निराळी आहे. अर्थात दे ना.
वेल वेल का welcome welcome welcome.
हा
व्यवस्थित घाला हा, बसायला पुरायला हवी.
हा, चला बसा.
ए, उठ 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 उठ.
काय? अरे जेवायचं आहे ना. अरे कशाला?
डोंगरीचा मालक कोण?
घोंगडीचा मालक तू.
मग उठ.
अरे बसतो.
तू उठ.
काय झालं याच?
आता काय झालं?
कशाला किरकिर करतोय हा?
आता काय काय करतो? झोपतोयस?
इथं बस.
कोण?
तू इथं बस.
मी इथे. इकडे इकडे इकडे.
लादे, तू इथं बस.
मी इथे बसतो, तू तिथे बस.
ए ए, उठ उठ उठ. तू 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 आधी तू बघ.
मी काय झालं काय?
नको,
तू बस बस बस, मी तिथे बसतो ना.
तू बस. ए, तू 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 उभं राहायचं, तू उभं राहायचं.
कशाला?
तू बस. हे आता बसतात.
मी अशीच बसते.
जेवायला अति बसते. चलाल बसा.
हा, मी इथे बसू?
इथे.
अरे पण मी कसा तिथे बसू?
मांडी घालून बस.
अरे पण राधा इकडे, राधा इकडे, मी तिकडे कसं काय बसू?
काय? तू इथं बस. लादा असली म्हणून काय झालं? एक दिवस मी लाद्याच्या बाजूला बसलो म्हणून काय झालं?
तसं नसतं रे.
तुला काय माझ्या बाजूला बसायला काय काटे तोपतात?
अरे तसं नाही रे.
तसं नाही देवाचा कोप होईल.
हा, हो काय, तू इथे बस.
अरे पण तू इथे बस ना.
तू इथे बस ना, मी बसतो ना.
ए, तू इथे बसणार नाही.
नाही बसतो, मला बसायचं. मी मध्ये बसणार, राधा या बाजूला, तू त्या बाजूला.
राधे.
मी बसणार नाही, मी माझ्या कृष्णाच्याच बाजूला बसणार आहे.
बरोबर आहे, हा तुझा निग्रह आहे, माझा सुद्धा निग्रह आहे. तू माझ्या बाजूला नाही तर मी सुद्धा जेवणार नाही. मग हा याचा जो अट्टहास असेल ना, याला मध्ये बसत बसू दे, आपण हे घेऊन जाऊ याचा.
ए, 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 काय काय तू किती इथे जागे लागू काहीतरी करतो ना.
म्हणजे
तू मला नको रिक्त जातो तू.
अरे
आता तुम्ही लावून एक काय झालं, मी काय खायचं?
म्हणजे तुला मध्ये बसायचं आहे ना?
भूक पण लागली, काय करणार?
हा.
तू कुठं बसणार?
मी मध्ये बसणार.
बाई.
इथे बसणार.
बस.
आणि तू इथे बस.
काय करणार, सांगाल तिथं बसायला पाहिजे.
चल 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 बस, भूक लागली आहे ना.
तुम्ही सांगाल ते करायला पाहिजे. काय करणार, आलोय खरा.
आता आग्रह असेल तर काय करणार? बस तू, बस बस. ए पेंद्या, भूक लागली.
इथे बसतो.
ए तिकडे नको, इकडे बस.
नको. मी उठे ना.
हा, माणसातून उतरू नको.
पेंद्या, ही तू शिळी भाकर आणलीस.
वा वा वा.
माझ्या पण कत कत तरी वाटतले.
कशाला?
माझा कुतन चिली भाकर खाणार.
हा. असं द्यात अन्न हे
तुला आणायला येत नाही, फक्त लोट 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 तो कोलत घेऊन ये फुकट.
अरे पण पेंद्या, तुझ्या शिळ्या भाकरीची चव जी आहे ना, ताज्या भाकरीला नाही रे.
ती न्यारी आहे. मुळीच नाही.
आम्हाला आवडते ना, मग झालं.
आवडते अर्थात हे भक्षण करणं गरजेचं आहे.
आम्ही
पंक्तीनं बसू.
हो, हे करणं गरजेचं आहे, त्याला विलंब नकोय.
करूया. करूया, करूया.
होय होय होय. तू काय आणलंयस? गोरस आणलंय. अर्थात पेंद्या, काय थांबे काय?
ते ना, चला.
अन्न हे पूर्ण परब्रह्म
म्हणून काय झालं, काय तर आहे ना ते?
अर्थात ज्या जागेवर आपण बसलो आहोत, अर्थात त्या जागेला सुद्धा महत्व आहे. अर्थात त्या जागेला प्रथम मान देणं गरजेचं आहे, कारण अरे थांब रे, ही गुराख्याची शिदोरी आहे.
ते नंतर पाहूया.
ही गुराख्याची शिदोरी.
भाकरीपेक्षा चटणी बरी.
ए, प्राणाहूनही मजला
उठ, उठ चला, उठ. भाकरीपेक्षा चटणी भली.
असं नाही.
कसं?
प्राणाहूनही
काहीतरी होतं.
मजलाही प्यारी.
लादेपेक्षा अंता
ए, काय? काय? चैन पडेना भुई, चैन पडेना भुई,
कृष्णा, कृष्णा.
चैन पडेना मुळी.
आता बोल.
भूक लागली
बारी
बाबा करही
भूक लागली भारी. कृष्णा, ऐक ना. अरे माझ्या हातचा घास, या माझ्या गोरसाचा घास मम करीता
वा वा वा, सुंदर.
घास घे दुधासवे वनमा चैन पडेना.
घे ना. ए, मला पण द्या. हा. गुराख्याची शिदोरी
ही गुराख्याची शिदोरी
लादेपेक्षा अंत.
लाडावूनही मजला ती प्यार.
चैन पडेना.
हरी हरी.
हो.